सुटल्या गाड्या सुटल्या. बेचाळीस या मैदानातला सुटला आणि बेचाळीस मध्ये लढत चालू आहे. एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. एक जण पड्याला बाद झाला. इकडे आता लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार, कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, आठ पायाचा माळा आणि त्यावरती बसणाऱ्या जॉकींचा खेळ आहे. आणि हा आबा आहे, पड्याल परसो आहे आणि इकडे आड्याल दिलीप नाना आहे. तिघात लढत झाली. पड्याला बसलेले उठा,
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली. पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, विनोद दादा चव्हाण वाई आणि तनिष्का बाळासेठ गायकर गोळवली कल्याण यांचा सिकंदर आणि त्याच्यासोबत सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सनी ड्रायव्हरनी. त्याबद्दल सनी ड्रायव्हरला आपल्याला या ठिकाणी सचिन शेठ चव्हाण यांच्याकडून एक हजार रुपयाचा इनाम आहे. समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे आणि पुढं गाडी धरणारे कोळी आपल्याला दोनशेचा ऑनलाईन इनाम आहे. दोघांनी या ठिकाणी या आपलं बक्षीस घेऊन जा.
झूम करा. पवन चितार झूम करा.